शेतकरी बंधू भगिनींनो, आपण बघतोय की शेती करताना आपल्याला जी औषधं आहे त्या औषधांवर जरा जास्त खर्च होतो. मग हा खर्च कधी कसा कमी करायचा आणि कोणतं औषध वापरल्याने आपल्याला हा खर्च कमी करता येईल, या विषयावर सविस्तर अशी बातचीत करण्यासाठी, म्हणजे शेती औषध कोणतं आणि कसं वापरायचं या विषयावर सविस्तर माहिती सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अमरावती येथील शेतकरी shekhar Rajnekar. मंडळी, आपण आज त्यांच्याशीच बातचीत करूयात आणि जाणून घेऊयात की हे शेती औषध ते कसं बनवतात आणि कसं वापरायचं याविषयी. तर सुरुवातीला शेखरजी, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
शेखरजी, मला सांगा की हे जे तुमचं शेती औषध आहे, जे तुम्ही म्हणता की पिकांवर फवारायचं आहे, ते काय आहे आणि कसं बनवतं तुम्ही?
हे माझं स्वतःचं प्रॉडक्ट आहे. मी गेल्या 10 वर्षापासून एका कंपनीमध्ये रिजनल मॅनेजर होतो. त्यानंतर मी त्या कंपनींना मोठं केलं. नंतर स्वतःचा त्याच कंपनीमध्ये राहून एक रिसर्च केला आणि असं करत करत मी पूर्ण महाराष्ट्र पालथा घातला. त्याच्यानंतर मी माझी स्वतःची करोना काळात सुरुवात केली. आत्मनिर्भर बना हा जो संकल्प आहे त्या माध्यमातून मी याची सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर माझं एक Day fresh म्हणून कमी खर्चामध्ये शेती करा हा कन्सेप्ट ठेवला आणि तो रुजवण्याचा प्रयत्न एकट्याने केला. आज माझी कंपनी Rajnekar Agro Industries नावाने सुरुवात केली. अमरावतीची कंपनी आहे आणि त्या माध्यमातून Day fresh एक ब्रँड 35 मिलीचा तयार केला आणि कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना रोजगार देण्यासाठी म्हणून मी हे माध्यम निवडलं आणि दुकाना थ्रू पण आणि शेतकऱ्या थ्रू हा प्रॉडक्ट मी रुजवण्याचा प्रयत्न केला. त्यात मी एकटा काम करत आहे. माझ्या कंपनीमध्ये आजपर्यंत एकही एम्प्लॉईनी 7 वर्ष झालेले आहे. मी एकटा पूर्ण महाराष्ट्र पालथा घातलेला आहे आणि याच्यामध्ये नाशिक, पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायपूर, पंढरपूर, छत्तीसगड, आसाम, गुजरातपर्यंत हे माझं Day fresh म्हणून प्रॉडक्ट मी रन केलेलं आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना रोजगार दिला. माझ्या शेतकऱ्यांनी आता हे सोयाबीन जे तयार केलेले आहे, माझा शेतकरी सोयाबीन नाही विकत मार्केटमध्ये, बियाणं विकतो.
अच्छा, म्हणजे बियाणं विकतो.
बियाणं तयार करून विकतो, ज्याची कॉस्ट त्याला घरबसल्या 200 रुपये किलोप्रमाणे मिळते आणि हा पण एक रोजगार त्यांना मिळवून दिला. प्लस माझं प्रॉडक्ट जे आहे हे 200 रुपयाला प्रॉडक्ट आहे. जर बॉक्स घेतला शेतकऱ्यांनी तर शेतकरी बिझनेस करायला लागला. त्याच्यानंतर हे 250 रुपयाला मार्केटमध्ये विक्री करायला लागला. याच्यामध्ये 1 एकर एरिया त्याचा स्प्रे करायला सुरुवात झाली आणि याच्यामध्ये त्याचं उत्पन्न वाढून गेलं.
अच्छा, या औषधाचं काम काय आहे म्हणायचं?
याच्या वातावरणातला कार्बन कलेक्ट करणे आणि झाडाला पुरवणे. आज आता मी ठरवून टाकलं, कारण की बरेच वर्ष झाले काम करत असताना मी 4-4 हजार रुपये लिटरचे औषधं विकले एका काळामध्ये. पण आता शेतकऱ्यांचा जो खर्च आहे हा कसा कमी होईल ह्या माध्यमातून मी काम करायला सुरुवात केली आणि नेमकं मी हे प्रॉडक्ट माझी स्वतःचा फॉर्म्युला, स्वतःची डेव्हलपमेंट, स्वतःची मार्केटिंग ह्या पद्धतीने मी रुजवलं आणि त्याला मला यश आलं. आज मी आता यवतमाळमध्ये आत्माच्या माध्यमातून इथे स्टॉल लावलेला आहे. मी स्टॉलच्या माध्यमातून पण लोकांपर्यंत आता पोचायला सुरुवात केली. त्याच्यात मला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि याचे सुंदर रिझल्ट प्रत्येक पिकाला याचा जो वापर आहे हे प्रत्येक पिकाला जर प्रत्येक फवारणीत जर याचा वापर केला डेफ्रेशचा तर तुमचं उत्पन्न निश्चित वाढून जाते. ऑर्गॅनिककडे वळण्यासाठी हे माध्यम आज उपयुक्त ठरत आहे. हेच प्रॉडक्ट जमिनीतून एकरी 70 मिलीचा डोस आहे आणि फवारणीतून 35 मिलीचा डोस आहे 200 लिटर पाणी. हां, पाण्यात मिक्स करून फवारायचं
अच्छा, म्हणजे पाण्यात मिक्स करून फवारायचं आहे. अच्छा, डायरेक्ट पिकांवर, म्हणजे आणखी काही टाकायचं नाही त्यामध्ये?
नाही. याच्यामध्ये तुमचाच फवारणी जे करता त्याच्यासोबत पण घेता येते किंवा प्लेन पण मारता येते. हां, तर याच्यामध्ये 2 फवारणीतलं अंतर वाढून जाते, उत्पादन हेल्दी राहते, फवारणीचा खर्च कमी होऊन जातो आणि शेतकऱ्यांना उत्पादन चांगलं मिळून जातं.
बरं.
आज आपल्यासमोर हे उदाहरण आहे. टमाटर असेल तुमचं, कांदा असो, सोयाबीन असो, चना असो, कपाशी असो, तूर असो, आज प्रत्येक पिकामध्ये माझा शेतकरी एक वेळा जुळल्यावर 7 वर्षात तुटलेला नाही नाना पाटेकरपर्यंत. हा,
अच्छा, म्हणजे सगळ्याच पिकांवर आपण हे औषध फवारू शकतो.
सर्वच पिकं
बरं, पिकांवर फवारायचं म्हणजे पीक उगवल्यानंतर फवारायचं की आधीच?
नाही. तुमचं तणनाशकाचा फेर आटोपला, समजा उदाहरणार्थ सोयाबीन घेतला, तणनाशक आटोपलं तर तिथून दर 15 दिवसाला एक स्प्रे जर टाकला तर सोयाबीनला 3 स्प्रे जातात, कपाशीला 4 स्प्रे, 4 वेळा ड्रिंचिंग जाऊ शकतो.
अच्छा.
त्यानंतर तुमचं टमाटर असेल तर दर 15 दिवसाला एक स्प्रे, दर महिन्याला ड्रिंचिंग जाते. कांदा असेल तर 3 ते 4 स्प्रे जातात आणि पाण्यामधून 1.5 महिन्याचा कांदा झाल्यानंतर एक वेळा कांद्यात पण पाण्यातून जातो. त्याच्यामध्ये साईज मिळते, टिकवण क्षमता चांगली राहते आणि कांदा मार्केटला चांगल्या रेटनं जातो. याच्यामध्ये पिकाची चमक जी आहे ही चांगली राहत असल्यामुळं तुम्हाला मार्केटमध्ये जर रेट थोडे कमी असेल तर माझ्या मालाला Day fresh जिथं वापरलेलं आहे त्या मालाला रेट चांगले मिळतो.
हं, हं. अच्छा. बरं, हे औषध जे आहे Day fresh नावाचं जे तुम्ही आता सांगत आहात. हे कसं बनवलंय तुम्ही, नक्की काय सांगा?
हे माझा स्वतःचा फॉर्म्युला आहे.
हं,
हे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये काम करत असताना एक याचा वापर कसा असावा याचा रिसर्च मी केला. वारंवार ट्रायल झाल्या फील्ड लेवलला, ग्राउंड लेवलला, त्याचे वारंवार आराखडे घेतले मी स्वतः आणि नंतर मार्केटमध्ये आणलं. याच्यामध्ये कार्बन प्लस क्लोरोफिल प्लस सूर्यप्रकाश is equal to carbohydrates, म्हणजे वातावरणातला कार्बन कलेक्ट करणे आणि झाडाला पुरवणे. हे मारणं म्हणजे 200 रुपयामध्ये पॉलिहाऊस टाकणं.
अच्छा.
म्हणजे जे पॉलिहाऊसमधले पिकं येतात तसेच पिकं आपल्या पण शेतकऱ्याचे कमी पावसात यावे हा माझा कन्सेप्ट आहे आणि त्याच माध्यमातून हे काम करत आहे.
अच्छा.
आज माझं प्रॉडक्ट द्राक्षामध्ये, हापूसमध्ये, डाळिंबामध्ये, टोमॅटोमध्ये, मिरचीमध्ये, वांगीमध्ये, भेंडीमध्ये, इवन संत्र्यामध्ये, सर्व सर्व आणि सर्व पिकं कव्हर केलेले आहे 7 वर्षामध्ये.
म्हणजे फळपिके, भाजीपाला पिके, सर्व पिके.
आणि वारंवार शेतकरी घेत आहे आणि शेतकऱ्यांनी मला मार्केटिंगला मदत केलेली आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुमचं प्रोडक्ट इतकं चांगलं आहे की एकदा त्यांनी घेतल्यानंतर तुम्हाला असं स्वतः माऊस मार्केटिंग करायची गरजच नाही.
हां, जुळले शेतकरी, गरज पडलेली नाही, त्यामुळं मला एम्प्लॉईची गरज नाही पडली. मी पगार देऊन एम्प्लॉईला पगार नाही दिलेला आहे, मी त्यांना आता मालक बनवत आहे.
अच्छा, अच्छा.
म्हणजे ह्या माध्यमातून ते सेल करत आहे, त्यांना आपण शेतकऱ्यांना अर्निंग देत आहे.
अच्छा.
म्हणजे माझ्या भरोशावर शेतकऱ्यांच्या मुलांचे पुण्यामध्ये शिक्षणं चालू आहे.
अच्छा, खूप चांगली गोष्ट आहे. पण मला सांगा की तुम्ही हे प्रोडक्ट बनवलं, पण इतर शेतकरी जेव्हा घेतात त्यांचा प्रतिसाद काय म्हणतो?
शेतकरी एक वेळा जुळल्यानंतर तो गावामध्ये पसरवण्यास सुरुवात करतो, कारण की त्याला जे रिझल्ट येतात तो स्वतःहून मला व्हिडिओ पाठवतो.
बरं.
माझ्या यूट्यूबला Rajnekar Agro Industries जर तुम्ही यूट्यूबला टाकलं तर पूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ माझे त्याच्यामध्ये अपलोड आहे. आज यूट्यूबला टाकत असताना प्रत्येकजण बघत असाल तुम्ही का त्याला सबस्क्राईब करा वगैरे म्हणतात, पण मी आजपर्यंत माझा नंबरही शोधायला 3-3 महिने लागतात शेतकऱ्यांना.
अच्छा.
हां, तरीसुद्धा शेतकरी माझा नंबर शोधून मला फोन करतात आणि प्रॉडक्ट मागवतात.
अच्छा. बरं, इतर जे शेतकरी आहेत ज्यांना आता तुमच्याशी संपर्क करायचा आहे, तुमचं हे प्रोडक्ट घ्यायचं आहे, मग त्यांनी सामान्य शेतकऱ्यांनी तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर काय करावं?
तो एक तर यूट्यूबच्या माध्यमातून जुळतो मला, त्याच्यानंतर माझे व्हिडिओ रोजचे व्हायरल होतात ॲटोमॅटिकच.
अच्छा. अच्छा.
शेतकरी एक वेळा पाहिल्यावर कंटिन्यू पाहत राहतो, कारण की ते शेतकऱ्यांनी पाठवलेले व्हिडिओ आहे, माझ्या एकही एम्प्लॉईनी पाठवलेले नाही आहे, कारण की माझा एम्प्लॉईच नाही आहे.
अच्छा.
हां, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना तो व्हिडिओ आवडतो, तो वारंवार पाहतो. शेवटी एक दिवस येते का त्याची इच्छा होते की आता आपण हे वापरायला पाहिजे, आणि त्या माध्यमातून एक वेळा जुळल्यानंतर तो कंटिन्यू होतो.
बरं.
नंतर त्याच्या नातेवाईकामध्ये प्रॉडक्ट रन होतो.
बरं.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही या माध्यमातून, आकाशवाणी माध्यमातून काय सांगाल?
आकाशवाणी माध्यमातून एवढंच सांगेल की हा जो संकल्प घेतलेला आहे कमी खर्चात, आज जेवढ्या काही कोणी काम करत आहे ह्या इंडस्ट्रीमध्ये, ॲग्रिकल्चरमध्ये, जोपर्यंत शेतकऱ्याला साईड बिझनेस मिळणार नाही तोपर्यंत त्याची प्रगती होत नाही. मी म्हणतो का माझ्या माध्यमातून त्याचा जर एका फॅमिलीला 20,000 रुपये किराण्याचा खर्च जर होत असेल, तो त्याच्या पिकातून नाही व्हावा, तो माझ्या पैशातून व्हावा. तर हे माध्यम मी त्याच्या माध्यमातून त्यांना रोजगार दिला आणि तसंच होत आहे त्याचं. आता हे जे सुधाकर राऊत म्हणून खामगावचे शेतकरी आहेत, ज्यांनी ही समृद्धी नावाची व्हेरायटी तयार केली, हे संजय शंकर लाड म्हणून आहे. माझं सोयाबीन हे 7 फुटाचं पण आहे. त्याच्यानंतर ते सोयाबीन आहे. तर हे संजय लाड म्हणून साताऱ्याचे आहेत, त्यांना कृषी योद्धा पुरस्कार माझ्यामुळे मिळाला ह्या Day fresh. त्यांनी 10 वेळा ड्रिंचिंग आणि 10 स्प्रे केले म्हणून त्याची हाईट 7 फूट झाली सोयाबीनची. हे प्रत्यक्ष तुम्हाला पाहता येईल, कारण की स्टॉलवर आपण ते ठेवतो. आणि अशाच माध्यमातून शेतकरी जुळत गेले आणि त्या माध्यमातून प्रगती झाली. शेतकऱ्यांची प्रगती म्हणजेच माझी प्रगती, हा कन्सेप्ट ठेवलेला आहे.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच शेखरजी, तुम्ही म्हणता की खर्च करा कमी आणि उत्पन्नाची हमी, हा तुमचा लोगो आहे आणि या लोगो थ्रू तुम्ही काम करत आहात. नक्कीच खूप चांगलं काम आहे तुमचं. तर shekhar Rajnekarजी, आज तुम्ही तुमच्या प्रोडक्टबद्दल खूप महत्त्वाची माहिती सांगितली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने, भगिनींच्या वतीने आपले आभार मानते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद.